हॅलो, नमस्कार, जय भीम. मी संजय सावंत सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, बंकटस्वामी विद्यालय, खडकीघाट, तालुका जिल्हा बीड. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माझी एक कविता आपल्यासमोर सादर करू इच्छित आहे. कवितेचं शीर्षक आहे, जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया, माझा भीमराया. जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया. शिक्षणाचा नारा देत होता सारा, शिक्षणाचा नारा देत होता सारा, जगामध्ये ज्ञानी होता निखळ तो तारा, जगामध्ये ज्ञानी होता निखळ तो तारा. बहुजनांसाठी दीनदलितांसाठी, बहुजनांसाठी दीनदलितांसाठी, मूकनायक होता माझा भीमराया, मूकनायक होता माझा भीमराया. जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया. बहिष्कृत होता हरिजन माझा, बहिष्कृत होता हरिजन माझा, पदरी होती त्याच्या घोर निराशा, पदरी त्याच्या होती घोर निराशा.
पुढाऱ्यांची भाषा विकास करू आम्ही, पुढाऱ्यांची भाषा विकास करू आम्ही. निवडणूक झाल्यावर कोण आहात तुम्ही? निवडणूक झाल्यावर कोण आहात तुम्ही? जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया. कवी सांगतो तुम्हा शिकून मोठे व्हाना, कवी सांगतो तुम्हा शिकून मोठे व्हाना, हाच संदेश आहे माझ्या भीमरायाचा, हाच संदेश आहे माझ्या भीमरायाचा. चवदार तळे फुले केले त्यांनी, चवदार तळे फुले केले त्यांनी, असा महान होता माझा भीमराया, असा महान होता माझा भीमराया. जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, जगामध्ये साऱ्या हुशार तो हिरा, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया, ज्ञानाचा दिवा होता माझा भीमराया.